आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. सामनातून मोदींना पूल दुर्घटनेबाबत विचारणा करण्यात आलेली आहे. वडोदरामधील पूल कोसळल्यानंतर मोदींवर आणि गुजरात मॉडेलवर ताशेरे ओढण्यात आले. सामनामधून मोदींना त्यांच्या जुन्या विधानांची आठवण सुद्धा करून देण्यात आली आहे. हा पूल नव्हे तर गुजरात मॉडेल कोसळलेला आहे असा निशाणा सुद्धा साधण्यात आलाय. तसंच गुजरात मॉडेल गंभीरा पुलाप्रमाणेच कमकुवत ठरलंय असा टोलाही आज सामनाच्या अग्रलेखातून लगावण्यात आलाय. अग्रलेखाचे महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. पश्चिम बंगालमधील एक पूल कोसळला होता तेव्हा पंतप्रधान मोदी यांनी टीका केली होती. ही दुर्घटना ऍक्ट ऑफ फ्रॉड असं मोदी म्हणाले. मग गुजरातच्या पूल दुर्घटनेबद्दल काय म्हणणं आहे? तसंच हा पूल नव्हे तर गुजरात मॉडेल कोसळलाय, हा देखील ऍक्ट ऑफ फ्रॉड आहे असं म्हणण्याचं धाडस मोदी दाखवतील का? मोदीजी, तुमचं गुजरात मॉडेल गंभीरा पुलाप्रमाणेच कमकुवत ठरलंय. पहलगामपासून दिल्लीपर्यंत हे कोसळणं सुरूच आहे. वाराणसीतही गुजरात मॉडेलचं स्वप्न दाखवून मोदी विजयी झाले. या स्वप्नाच्या ठिकऱ्या खुद्द गुजरातमध्येच उडा ठिणग्या खुद्द गुजरातमध्येच उडाल्या. सरकारनं म्हणे नवीन पुलासाठी दोनशे बारा कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर केलाय. मग एवढे सगळे झाले होते तर घोडे अडले होते कुठे? गुजरात मॉडेलच्या परिकथा अडीच दशकांपासून रंगवून सांगितल्या. त्या परिकथांचे रंग बुधवारच्या पूल दुर्घटनेनं पुन्हा एकदा ओरबाडून काढण्यात आलेत.